नमस्कार मंडळी, कसे काय? मज्जेत ना? मी मज्जेत आहे, तुम्ही कशा आहात? मज्जेत ना? तर मंडळी, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मंडळी, video ला सुरुवात करूयात. तर मंडळी, आज उठायला खूपच उशीर झाला मला आणि मुलांना पाठवलं शाळेत तयार वगैरे करून आणि तिथून पुढे माझी सर्व कामं मी आवरून घेतली, धुणं भांडी केर फरशी. आणि तिथून पुढे साहेबही गेले, त्यांना नाश्ता वगैरे करून दिला आणि मग ते बाहेर गेले जरा कामानिमित्ताने. आणि मग तिथून पुढे स्वयंपाकाला उशीर झाला, त्यामुळे मग मी आहे ना पटपट सर्व भाज्या वगैरे सर्व निवडून घेतल्या आणि तिथून पुढे डायरेक्ट मी तर मग म्हटलं आधी भाज्याच कराव्यात, कारण भाज्या मला दोन तीन भाज्या करायच्या होत्या. साहेबांनी सांगितलं होतं चिन्नूला म्हणजे माझ्या मुलीला शेपूची भाजी खूप आवडते आणि त्यांनाही आवडते. आणि मग त्यामुळे म्हटलं आधी पाव पावटा कुकरला लावून घेतलेला होता, त्यामुळे म्हटलं आधी वाटण वगैरे वाटून घ्यावं आणि तिथून पुढे पावट्याची भाजी आधी केली. आणि मग मटकीची भाजी होती, थोडीशी मटकी होती, म्हटलं मटकी पण करावी, मला आवडते मटकी, त्यामुळे मग मटकी काही शिजवून वगैरे नाही घेतली, डायरेक्टच त्याला फोडणी दिली. मटकी मला सुक्कीच आवडते, त्यामुळे म्हटलं डायरेक्ट आहे ना फोडणीच द्यावी त्याला, शिजवून वगैरे नाही घेतलं, डायरेक्टच शिजवणार होते. त्यामुळे शाळा सुटायची वेळ झाली होती, मुलंही येणार होते लवकर घरी आणि साहेबही येणार होते आणि त्यात मला खूप उशीरही झाला होता स्वयंपाकाला, कारण सर्व कामं करता करता मला आहे ना खूपच उशीर झाला होता. आज एक दिवस उठायला खूप उशीर झाला. <laughs> उठायला उशीर झाल्यामुळे ना सर्वच कामं माझे उशिरा उशिरा झाले आणि स्वयंपाकालाही त्यामुळे उशीर झाला. मग त्यामुळे मी डायरेक्ट आधी भाज्याच करून घ्याव्या म्हटल्यात, त्यामुळे आधी भाज्यांचंच आहे ना नियोजन केलं, पटापट भाजी आधी निवडली आणि मग एक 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 आधी भाजी करून घेतली मी. आधी पावट्याची केली आणि मग मटकीची केली. मटकीची तयारी सुरू आहे आता सध्या. ते बघा, जिरे टाकले, लसूण टाकले, कांदा टाकले आणि कांदा आणि लसूण चांगला लालसर होईस्तोवर म्हटलं मटकी चांगली बघावी जरा, निवडावी. मटकी निवडली पण त्यात काही निघालं नाही, स्वच्छच होती मटकी. एकही दिवस उठायला उशीर झाला तर पूर्ण दिवसाची कायापलट होती यार, काय सांगू. आज माझी तशीच तरा झाली होती, सगळीच कामं आज उशिरा उशिरा झाली माझी, त्यामुळे मग मला आहे ना व्हॉइस ओव्हर पण करायला टाईम भेटला नाही, त्यामुळे म्हटलं आता व्हॉइस ओव्हर करावा. खूप दिवसापासून सर्वजण vlog बनवा ताई, vlog बनवा वगैरे वगैरे म्हणत होते, पण मला सर्व इन्स्टा आणि youtube सर्व एकटीने हँडल करणं खूप मुश्किल होतं. त्यामुळे म्हटलं चला सुरुवात कुठून ना कुठून तर करावंच लागणार आहे आपल्याला. त्यामुळे मग म्हटलं चला आजपासून सुरुवात करावी. मी हळूहळू जसं होईल जमेल तसं मी ना video एडिट करून टाकत जाईन. तर तुमचा चांगलाच प्रतिसाद भेटत आहे मला इन्स्टावर आणि यूट्यूबवर, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आणि तुम्ही असं मोटिवेट करता आणि सर्वजण तुम्ही ना उत्साह वाढवता की ना video बनवा, रील्स तर आहेतच, रील्स आम्ही पाहू. आणि त्या त्यांना पर्सनलमध्ये पण सांगता तुम्ही मेसेजमध्ये पण, स पर्सनलमध्ये सर्वांना रिप्लाय देणं खूप म्हणजे कठीण होतं. जास्त करून आहे ना पर्सनलमध्ये आहे ना मी जास्त बघतच नाही. आणि शिवाय आहे ना कमेंटमध्ये, त्यामुळे मी आहे ना सर्वांना आहे ना रिप्लाय देत असते, यूट्यूबला असो किंवा आहे ना इन्स्टाला असो, त्यामुळे मी आहे ना कमेंटमध्येच रिप्लाय देत असते. तर मंडळी जमेल तसं मी आहे ना vlog बनवून टाकत जाईन. पीठ वगैरे मळून घेतलं होतं मी आधीच, गव्हाचं पीठ चपात्यासाठी ते भिजत ठेवलं होतं पीठ. आणि मग इकडे ना शेपूची भाजी तयार केली, लसूण आणि मिरचीच टाकली फक्त, आणि फक्त दोनच मिरच्या टाकल्या कारण की चिन्नू पण खाणार होती. आणि लसूण आणि मिरची ह्या दोन्हींचीच फोडणी दिली फक्त, थोडंसंच आहे ना तेल वापरलं त्यात. आणि मग शेपूची भाजी चिरून घेतली मस्तपैकी, आधीच धुवून ठेवून घेतली होती त्यामुळे आहे ना पाणी सर्व नितळलं होतं त्यातलं. शेपूची भाजी करत होते तेव्हाच आहे ना साहेब आले मध्येच, आणि मग त्यांच्यासोबत गप्पा मारत मारत मग शेपूची भाजी चिरून घेतली. स्वयंपाक करता करता टायमाचं भानच नाही राहिलं मला. आणि मग मुलांची शाळाही सुटली, सर्व काम आज खूपच उशीर झाल्यामुळे ना मला काहीच भान नाही राहिलं. मग माझा मुलगा आला, म्हणजे साई घरी आला. आणि मग चिन्नूची पण व्हॅनची यायची वेळ झाली होती, म्हणजेच माझ्या मुलीची. तर मग तिला आण आणण्यासाठी मग साहेब गेले. मग म्हटलं चला पटापटा आपण चपात्या करून घेऊयात, त्यामुळे मग मी चपात्या केल्या. आणि मुलंही आली होती शाळेतून. तिथून पुढे मग माझा स्वयंपाकही झाला पूर्ण आणि मग आम्ही सर्वजण जेवायला बसलो. तर मंडळी तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला, छोटासा आहे पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या प्रोत्साहनामुळे मलाही खूप म्हणजे खूप असा आनंद वाटतो. पुढेही मी चांगले चांगले video आणत जाईन तुमच्यासाठी. तर या सर्वांनी जेवायला मस्त झालेली आहे भाजी, शेपूची भाजी तर एक नंबर झालेली आहे. तर तुमचा सपोर्ट, तुमचा साथ असंच राहू देत माझ्यासोबत. तर भेटूयात नेक्स्ट video मध्ये माझ्या चॅनल.